चला तर आज मी बनवणार आहे खमंग कुरकुरीत आणि अप्रतिम चवीची अशी मिक्स वडी. अळू, कोबी आणि कोथिंबीर या तिन्ही गोष्टींची मी एकच वडी बनवणार आहे. या प्रकारे कधी तुम्ही वडी अशी बनवली आहेत का? बघा किती छान आणि सुंदर वड्या पण पडल्या आहे. वडी करताना पानावरती आपल्याला थापायची पण गरज नाही आणि रोल करायची सुद्धा गरज नाही. तर पहिले आपण ही अळूची वडीची पानं घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि हा वरचा असा देठ काढून घ्यायचा, म्हणजे वरती जो दोर असतो तो एक एक करून काढून घ्यायचा. ही वडीची पानं असल्याकारणाने याला जास्त खाज वगैरे काही लागत नाही. तर ही अशी पानं स्वच्छ करून घ्यायची, देठ वरचा काढून घ्यायचा आणि ही साफ केलेली पानं मी एकत्र करून घेते आहे. ही मध्यम आकाराची चार पानं घेतली अळूची, ही एकत्र करून आता मी घेते त्याचा रोल करून. बघा असा रोल करून घ्यायचा आहे, एकदम बारीक त्याची ही जुडी करून आणि बारीक पानं अशी कापून घ्यायची आहे. जसं आपण बारीक भाज्या कापतो तसंच बारीक एकदम काही अळूची पानं कापून घ्यायची आहे. ही बघा अशी सर्व मी कापून घेतली आहे अळूची पानं. आता ही एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे मी. आता ही काढून झाल्यानंतर एक वाटी हा कोबीचा किस घेतला आहे मी, कोबी बारीक किसून घेतला आहे. एक वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली, हे सर्व एकत्र करून घेतलं आहे मी. हे चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे अंदाजे एक चमचा मीठ घालून घेतलं आहे. ही अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. हा पाऊण चमचा मी गरम मसाला घातला आहे. हा घरगुती गरम मसाला असल्याकारणाने थोडा तिखट आहे. हा एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे जिरे पूड आणि हे दीड चमचा मी सफेद तीळ घालून घेतले आहे. ही एक चमचा मी कसुरी मेथी घालून घेतली आणि एक चमचा भरून आले, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली आहे. पाववाटी त्यामध्ये मी तांदूळ पीठ घालून घेतलं आहे. माझं कॅमेरा चालू नव्हतं त्यामुळे मी अगोदरच घालून घेतलं होतं. हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला वाटी दाखवली. आता त्यामध्ये चिंच आणि गुळचा कोळ घालून घेतला आहे मी. आता हे सुकं आपण हाताने असंच मळून घ्यायचं आहे, म्हणजे कोबीतलं जेवढं पाणी आहे तेवढं त्या पिठाला लागून जाईल. मी पीठ सर्व खेचून घेईल पाणी. हे बघा मी कोरडंच आधी मळून घेतलं आहे सर्व. हे बघा हे चांगलं मळून झाल्यानंतर त्यामध्ये ही एक वाटी भरून मी बेसन पीठ घालून घेतलं आहे. हे बेसन पीठ घातल्यानंतर पुन्हा आपण हे सर्व असं कोरडंच मळून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं पीठ आहे तेवढं खेचून घेईल ओलसरपणा आणि मग नंतर थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. हे एक वाटी मी पाणी घेतलं आहे, पण हे पूर्ण पाणी आपल्याला घालायचं आहे. पहिलं हे थोडं थोडं करून आपण पाणी घालून घ्यायचं आहे अंदाजाने, म्हणजे आपल्याला वडी चांगली हातावरती गोल आली पाहिजे. हे बघा असं थोडं थोडं करून मी अर्धी वाटी हे पाणी घालून घेतलं आहे. आता हा आपला गोळा तयार झाला आहे वडीचा.
एकदम सुकं असं झालं आहे. आता एक मी ताटली घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचाभर मी तेल घालून घेतलं आहे. हे तेल सर्व ताटलीला लावून घ्यायचं आहे बघा हाताने, आणि थोडं तेल आपल्या हाताला सुद्धा लावून घ्यायचं आहे. आणि हे असे मी दोन गोळे तयार करून घेते आहे. असे उभे गोळे तयार करून घ्यायचे आहे त्या पिठाचे. हे बघा चांगले सर्व बाजूने व्यवस्थित करून घ्यायचे आहे आणि ह्या ताटलीवरती मी ठेवून घेतले. हे बघा असे दोन गोळे तयार झाले तेवढ्या पिठाचे आहेत, म्हणजे वड्यांचे रोल तयार झाले आहेत तेवढे. आता ही अशी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये पाणी ठेवून मी हे स्टँड ठेवलं आहे. कढई मी पहिली गरम करत ठेवली होती, पाणी जास्त गरम झालेलं नाही आहे. आता त्यामध्ये हे मी डिश ठेवून वरती झाकण ठेवलं आहे आणि साधारण दहा ते पंधरा मिनटं हे वाफवून घ्यायचे आहेत वड्या. बघा पंधरा मिनटानंतर मी हे झाकण काढलं आहे. वड्या एकदम सुक्या सुक्या झालेल्या आहेत, हाताला चिकटत नाही. गॅस बंद केल्यानंतर वड्या चांगल्या तासभर तरी थंड व्हायला द्यायच्या, नाहीतर फ्रीजमध्ये सुद्धा थंड करून घेतल्या तरी पण त्याच्या वड्या चांगल्या पडतात, म्हणजे आतमध्ये नरम राहत नाही आणि सुरीला सुद्धा चिकटत नाही. बघा एकदम सुक्या टाक अशा वड्या आपल्या तयार झाल्या आहेत. बघा ह्या बघा किती छान सुंदर अशा वड्या पडल्या आहेत आणि चवीला पण खूप छान होतात. लहान मुलांना सुद्धा खूप आवडतात, म्हणजे समजत सुद्धा नाही यामध्ये कोबी किंवा इतर काही घातलेलं आहे, कोथिंबीर किंवा अळूची पाने. या अशा प्रकारे सर्व मी वड्या तयार करून घेतल्या आहे कापून. आता जेवढ्या आपल्याला वड्या पाहिजे तेवढ्याच तळून घ्यायच्या, बाकीच्या आपण फ्रीजमध्ये ठेवल्या तरी चालतील. या अशा प्रकारे मी थोड्या थोड्या करून वड्या फ्राय करून घेते. तेल हे पहिले थोडं गरम करून घ्यायचं आहे. जसं आपल्याला तेलामध्ये पूर्ण डीप फ्राय करायचं असेल तरी करू शकता, नाहीतर शॅलो फ्राय करायचं असेल तरी पण करू शकता. मी ह्या डीप फ्राय करून करते आहे. हे असं थोडं थोडं करून तेल चमच्याने किंवा झाऱ्याने त्यावरती सोडा आणि अलगद हाताने फिरवायच्या. साधारण दोन ते तीन मिनिट चांगल्या भाजून घ्यायच्या वड्या मध्यम गॅसवरती, नाहीतर त्यापेक्षा जास्त जर का तुम्हाला कुरकुरीत करायच्या असतील तरी पण चालेल, पण जास्त कुरकुरीत करायला गेलो तर त्याचा कलर बदलून जातो आणि वड्या अशा थोड्या काळपट अशा वाटतात, म्हणून मध्यमच भाजून घ्यायच्या वड्या. जास्त काही भाजायची गरज नाही, कारण त्या उकडवलेल्या असतात, फक्त कुरकुरीत करायची गरज असते, म्हणून मध्यम गॅसवरतीच भाजून घ्यायच्या. ह्या बघा आपल्या वड्या भाजून तयार आहेत. ह्या तीन प्रकारच्या वड्या काय सुंदर एकदम अप्रतिम चवीला होतात. एकदा नक्की तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर बघा ह्या अशा मी बाकीच्या वड्या आहेत या डब्यामध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.